सभागृह संपल्याच्या नंतर मी स्वतः परभणीला गेलतो परभणीला बाबांच्या घरी गेल्याच्या नंतर सर्व कुटुंबियांनी विनंती केली होती मी स्वत की आपण सर्वजण मी साहेबांची वेळ घेतो साहेब आपल्याला वेळ देतील आपण मुंबईला यावं त्याप्रमाणे कुटुंबीय आणि तिथले माझे आमदार आदरणीय सुरेशदादा देशमुख सोन कांबळेजी माझे महापौर आणि बाबांचे थोरले चिरंजीव धाकटे चिरंजीव सर्वजण आले एक मुलगा त्या ठिकाणी शासनामध्ये घेण्याच्या बाबतीमधलं साहेबांनी आश्वासन दिलं आहे आणि जे स्थळ हे आता आंदोलन स्थळ होईल स्फूर्तीस्थळ म्हणून ज्या ठिकाणी बोर्ड लावला गेलेला आहे विजय बाबांच्या अंत्यविधेच्या दिवशी ते दोन्ही आश्वासन साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि जे मुलांचा काहीही संबंध नाही आंदोलनामध्ये आणि त्यांची नावं एफ आय आरमध्ये आलेली आहेत चार्जशीटमधून जे फक्त ॲक्शन मोडमध्ये आहेत तेवढ्यांच्यावरतीच कारवाई होईल इतर मुलांच्यावरती जे अनुकंपा धारकास पात्र आहेत नोकरीस पात्र आहेत अशा मुलांच्यावरती जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत सी एम साहेबांनी सांगितलं की ते सर्वच्या सर्व चार्जशीटमधून वगळण्यात येतील हेही आश्वासन दिलं आहे आणि संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये एकाही व्यक्तीला सोडलं जाणार नाही जो कितीही मोठा असो काहीही असो आणि ते मला वाटतं त्यांचे बंधुराज हे आपल्याला या ठिकाणी बोललेत बऱ्याचशा बाबी अशा आहेत की आज तपास यंत्रणा हे असल्यामुळं काही गोष्टी मीडियाच्या पुढं बोलून तपासामध्ये काही अडचणी निर्माण होऊ नयेत अशा प्रकारचं काही मी वक्तव्य या ठिकाणी करणार नाही धनंजय देशमुख जे बोलले त्याच्याशी मी समर्थक नाही आहे फक्त याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट ज्यांची ज्यांची येईल ते सगळ्याच्या सगळे आतमध्ये जातील अशा प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिलं राजीनाम्याची मागणी अजून पकडून धरली हे बघा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी आम्ही करायला इथं आलेलो नाही कुटुंबियांचं जे दुःख होतं ते सांगितलं मूळत संतोष देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांचाही बूथ प्रमुख आहे त्याच वेळेच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंजाडांचा बूथ प्रमुख आहे का कालच्या लोकसभेमध्ये तो पंकजाताई मुंडे यांचा भूत प्रमुख आहे आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये नमिता मुंजाडांचा परत भूत प्रमुख आमचा भाजपचा बूथ प्रमुख हरवलेला आहे आमचा भाजपचा बूथ प्रमुख गेलेला आहे बूथ रचनेला भारतीय जनता पार्टीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे मग त्याच्यापुढं कुणी कोणता आहे मी नाव कोणाचं घेणार नाही पण इन्वॉल्वमेंट असेल तर त्याला जावं लागेल आणि तेही बिन भाड्याच्या खोलीत जावं लागेल राजीनामा हे त्या गोष्टी नंतरच्या राहील